और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये एकमेव वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांचा अर्धाकृती महाराणा स्मारक निगडी गावठाण या भागामध्ये आहे. शहरातील समाज बांधवांच्या वतीने दरवर्षी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून जयंती व पुण्यतिथी साजरी करण्यात येते. वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या स्मारकाची काल रात्री काही अज्ञात व्यक्तींनी विटंबना केली. पुतळ्याला असणारे महाराणा प्रताप यांचे अस्त्र भाला हे काही अज्ञात व्यक्तींनी तोडून चोरून नेले. हा झालेला प्रकार खूप निंदनीय असल्यामुळे झालेल्या घटनेचा शहरातील समाजबांधव व विविध संघटनांच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला आणि लवकरात लवकर ज्याने हा निंदनीय प्रकार केलेला आहे तो व्यक्ती समाजाच्या समोर यावा, त्यावर कठोर कारवाई करण्यात यावी या स्वरूपाची पोलीस प्रशासनाकडे विविध संघटनेच्या वतीने मागणी करण्यात आली. वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्यानंतर सर्व समाज बांधवांच्या वतीने महाराणा स्मारक येथे संघटनेच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले. तसेच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांच्या दालनाच्या बाहेर विविध संघटनेच्या व समाजाच्या वतीने मूक आंदोलन करण्यात आले. कारण मागील दोन ते तीन वर्षापासून शहरातील राजपूत समाज संघटनेच्या वतीने अशी मागणी केली होती की त्यांनी या ठिकाणी चोवीस तास सुरक्षा रक्षक नेमावा, कारण निगडी या भागातून साधारण रोज साडेचार ते पाच हजार नागरिक निगडी ते पुणे प्रवास करतात. काही अनोळखी लोक विसावा घेण्यासाठी वीर शिरोमणी महाराणा प्रताप उद्यानामध्ये येत असतात. त्यामुळे या मागा या भागामध्ये कोणताही अनुचित प्रकार कधीही घडू शकतो याची आयुक्तांना संघटनेने पूर्ण कल्पना दिली होती. परंतु या मागणीकडे आयुक्तांनी कानाडोळा केल्यामुळे हा निंदनीय प्रकार घडला. झालेला सर्व प्रकार आयुक्त यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी लगेच सुरक्षा रक्षक नेमला जाईल असे संघटनेच्या प्रतिनिधींना आश्वासन देऊन स्मारकाची झालेली जी तूटफूट आहे ती लगेच दुरुस्त केली जाईल असे सकाळी आश्वासन देऊन तशी कार्यतत्परता दाखवत वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांचा भाला जो चोरीस गेला होता तो लगेच नव्याने महापालिकेच्या वतीने बसवण्यात आला व त्याचप्रमाणे उद्यानातील किरकोळ दुरुस्तीचे काम सुद्धा केले जाईल असे आयुक्तांनी यावेळी आश्वासन दिले आहे. पोलीस आयुक्त यांनी लवकरात लवकर पुतळ्याची विटंबना करणारा व्यक्ती लवकरात लवकर समाजासमोर आणावा अशी मागणी पोलीस प्रशासनाकडे संघटनेच्या वतीने केलेली आहे. महाराणा प्रतापांनी दिले समाजाला दिलेल्या चांगल्या विचारांमुळे शहरात शांतता मार्गाने निषेध आंदोलन करत महाराणा प्रताप यांचा भाला पूर्ववत करण्यात आला. आंदोलन करण्यासाठी राजपूत संघटनेचे अध्यक्ष शिवकुमार बायस, सचिन चिखले, सचिन काळभोर, श्रीराम परदेशी, नेताजी सिंह राजपूत, सचिव राणा, अशोक इंगळे, गणेश राजपूत, राजेंद्रसिंह राठोड, प्रवीण राजपूत, चतुर्भुज चव्हाण, माऊली जगताप, दिनेश पाटील, सोपान पाटील, नितीन पाटील, विशाल सुरवसे, ऋषिकेश पवार, गणेश उरडकर, रवींद्र कछवे, रोहन सर्वोदय, मयूर मगर, विकी कुराडे, जावेद शेख, सुरेश हाताळगे, गजानन जाधव, गणेश वाघमारे, अमोल पवार राजपूत, ललित पवार, गणेश राजपूत, रुपेश राजपूतसह समाज बांधव मोठ्या बहुसंख्येने उपस्थित होते. आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.